नमस्कार मित्रांनो, आपण बघूया की पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज कशी करायची. समजा प्रश्न आला की 5 घनसंख्यांची बेरीज किती, तर यात काय करायचं, हा जो शेवटचा नंबर आहे 5, तो नंबर घ्यायचा 5, त्याच्या पुढची संख्या घ्यायची 6, गुणाकार करून निम्म करायचं, परंतु त्या उत्तराचा करायचा वर्ग. आन्सर कसं येईल आपलं, तर बे एक बे, बे त्रिक 6 आणि इथं 5 त्रिक 15 केलं, 15चा जर वर्ग केला तर आन्सर येतं आपलं 225, ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, आता 1 ते 6 संख्यांच्या घनांची बेरीज आपल्याला तर विचारली, शेवटचा नंबर आहे 6, 6 ही संख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या 7, गुणाकार करून निम्म करायचं आणि उत्तराचा करायचा वर्ग, हे आहे त्याची ट्रिक. बघ, बे एक बे, बे त्रिक 6, 7 त्रिक किती आला इथं 21, आणि जर आपण 21चा वर्ग केला तर आन्सर येतं 441. एक लक्षात घ्या, काही 30 पर्यंत वर्ग पाठ करून आणि काही ट्रिक्स वगैरे आहेत वर्ग काढण्याच्या, ट्रिक्स एकदा बघून घ्या. आणि त्यानंतर इथं समजा पहिल्या 10 संख्यांच्या घनांची बेरीज विचारली तर 10 ही संख्या घ्यायची, त्याच्यानंतरची संख्या घ्यायची 11, गुणाकार करून निम्म करायचं आणि उत्तराचा करायचा स्क्वेअर. मग आता आपला आन्सर कसं येईल इथं, बे झाला बे पंचे 10 आणि 11 पाचे येईल इथं 55, 55चा स्क्वेअर करण्याची ट्रिक अशी आहे, हा जो 5 आहे त्याचा वर्ग करायचा 25 आणि ह्या 5 नंतर येतो 6, 6 पंचे 30, याचं उत्तर असेल 3025. आणि मग अर्थात प्रश्न क्रमांक चौथा, पहिल्या 20 संख्यांच्या घनांची बेरीज, याचं उत्तर तुम्ही काढा आणि कमेंट टाईप करा.